नमस्कार, Shankhanaad News चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
चंद्रपूर शहराच्या तुकुम परिसरामध्ये असलेल्या ए टू झेड घरगुती साहित्य विक्रीच्या मॉलला भीषण आग लागली. अग्निशमन दलाच्या आगीवर नियंत्रण मिळविण्याचे प्रयत्न सुरू आहेत. संपूर्ण परिसर आगीच्या भक्ष्यस्थानी पडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. यात कोट्यवधी रुपयांचा माल जाळून राख झालाय. शॉर्ट सर्किटने पहाटेच्या वेळी ही आग लागली. हा अत्यंत घनदाट वस्तीचा भाग आहे. आजूबाजूच्या घरांनाही झळ पोचण्याची शक्यता आहे. लोक स्वतः आग विझविण्यासाठी प्रयत्नशील आहेत. चंद्रपूर मनपासह आसपासच्या अग्निशमन दलाच्या वाहनांना आग विझवण्याच्या कामी लावण्यात आली आहे. वरिष्ठ प्रशासन आणि पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत. नागरिकात महानगरपालिकेप्रती रोष दिसून येत असून शहराचा आसमंत या आगीच्या धुराने कालवंडून गेला आहे. Shankhanaad Newsसाठी ब्युरो रिपोर्ट.
आणि यांना जे इथे चौरे जे आहे, जे मालक, त्यांना आम्ही वारंवार भेटलेलो आहे. कंप्लेंट करत असताना, घर बांधत असताना बा तुम्ही जागा सोडून बांधा वगैरे, पण चुकून बांधलेले आहे तुम्ही. कंस्ट्रक्शन जे आहे ते सायबरचं सगळेलं आहे, पण ते सुद्धा ऐकलेलं नाही आमचं. उलट त्यांनी आम्हाला धमकी दिली होती ते बांधकाम करत असताना. आता प्रशासन जबाबदार आहे की कोण जबाबदार आता या बाबतीत? आणि जवळपास इथे आम्ही 50 जणांनी कंप्लेंट दिली होती आणि प्रशासनाला भेटलो पण होतो, महानगरपालिकेला भेटलो पण होतो आम्ही याबाबत, पण याबाबत त्यांनी काही लक्ष दिलेलं नाही आहे. हे जबाबदार कोण आहे आता झालंय?
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्था, नागपूरमधील सर्वोत्तम फॅशन डिझायनिंग कोर्सेस. तुम्हाला फॅशन डिझायनिंगची आवड आहे का? तुम्हाला स्वतःची फॅशन डिझायनर म्हणून ओळख निर्माण करायची आहे का? तर मग तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या फॅशन डिझायनिंग कोर्सेसमध्ये प्रवेश निश्चित करा. 6 महिने आणि 1 वर्षाचा सर्टिफिकेट कोर्स. प्रख्यात फॅशन डिझायनर शुभांगी गोस्वामी यांच्याकडून प्रशिक्षण. नवीनतम फॅशन ट्रेंडचे शिक्षण, व्यवहारिक प्रशिक्षणावर भर. या अभ्यासक्रमात नऊवारी, ब्लाऊजचे प्रकार, one piece, block painting, fabric painting, CAD म्हणजेच digital designing, gents garment, designer ड्रेसचे वेगवेगळे प्रकार, साधा सलवार, पंजाबी ड्रेस आणि ड्रेपिंग. प्रवेश फी 6 महिने अभ्यासक्रमाकरिता 7,000 आणि 1 वर्षाच्या अभ्यासक्रमाकरिता 15,000. आजच संपर्क साधा आणि आपले नाव नोंदवा. तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्था, धन्वंतरी नगर, वंजारी भवनाच्या मागे, उमरेड रोड, नागपूर.